मित्र हो नमस्कार. अपेक्षेप्रमाणे महाराष्ट्र विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी ज्या निवडणुका काल पार पडल्या, या निवडणुकांच्या मतदानामध्ये महाविकास आघाडीची मतं जी फुटली त्यात प्रामुख्यानं काँग्रेस पक्षाची स जवळपास सात मतं फुटल्याचं आता लक्षात आलेलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या यशानंतर महाराष्ट्र विकास आघाडीला अशी अपेक्षा होती की आपली ही घोडदौड अशी सुरू राहील, एकता, एकी, ऐक्य हे आपलं अबाधित राहील. परंतु या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये हे होताना दिसलं नाही. त्याचं कारण देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे यांनी ज्या उत्तम पद्धतीनं फिल्डिंग लावली, आपापल्या आमदारांवर वचक ठेवला आणि पुन्हा एकदा एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महायुतीच्या आमदारांनी त्यांची मतं ही कायम ठेवून महाविकास आघाडीच्या मतांमध्ये सेंध मारली. निवडणुकीच्या निकालानंतर या मतांमध्ये फूट असल्याचं आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं. काँग्रेस पक्षाची सात मतं फुटली. ही तीच मतं आहेत जी मतं चंद्रकांत हंडोरेंच्या निवडणुकीच्या वेळी राज्यसभा निवडणुकीमध्ये चंद्रकांत हंडोरे या काँग्रेसच्या दलित चेहऱ्याचा पराभव झाला होता. त्याही वेळेस ही सात मतं फुटल्याचं आता बोललं जात आहे. वारंवार काँग्रेस पक्षाचे हे नेते आमदार जे आहेत हे पक्षाशी, पक्षाच्या विचारांशी गद्दारी करून काही पैशाच्या, काही हितसंबंधांच्या आधारे पक्षाला अशा पद्धतीने लाथ का मारतात याचं आत्मचिंतन करण्याची वेळ काँग्रेसला आलेली आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपण महाविकास आघाडीला, महाविकास महायुतीला सत्तेवरून खेचून महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रावर पुन्हा आणू या पद्धतीचा आत्मविश्वास एका बाजूला स या विरोधकांचा निर्माण झालेला असताना असा फटका महाविकास आघाडीला बसणं आणि प्रामुख्यानं शरद पवारांना बसणं हे काही चांगलं लक्षण समजलं जात नाही. काँग्रेसच्या उमेदवार डॉक्टर प्रज्ञा सातव ह्या निवडून आल्या. महाविकास आघाडीने यावेळी दोनच उमेद तीन उमेदवार दिले होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे उमेदवार होते मिलिंद नार्वेकर, प्रत्यक्षात शिवसेनेकडे पुरेशी मतं नसतानासुद्धा मिलिंद नार्वेकरांना यासाठी मत उमेदवारी देण्यात आली की सर्वच पक्षात मिलिंद नार्वेकरांचे संबंध आणि त्यांची उत्तम पद्धतीनं व्यवस्थापन कौशल्य त्यांचं हे बघता मिलिंद नार्वेकर यावेळेस निवडून येतील हे सगळ्यांना वाटत होतं. प्रज्ञा सातव यांच्याही निवडीचा काही विषय नव्हता की काँग्रेसजवळ तेवढी एक सदतीस मतं होती, परंतु तेवढी मतं पहिल्या फेरीत प्रज्ञा सातव यांना मिळाल्याचं दिसून आलेलं नाही. एक तिसरे उमेदवार शरद पवारांनी शरद पवारांच्या पक्षाजवळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांच्याजवळ आठ मतांची बेगमी असताना त्यांनी आपल्या महाविकास आघाडीतले सहकारी पक्ष शेतकरी कामगार पक्षाचे भाई जयंत पाटील यांना उमेदवारी दिली, यांना पुरस्कृत केलं. शेतकरी कामगार पक्ष, मित्र पक्ष आणि शरद पवार यांचा पक्ष असे ते महाविकास आघाडीचे पुरस्कृत उमेदवार होते. यावेळी संशयाची सुई त्यांच्याकडे जात होती, कारण पराभव जो होईल तो या पद्धतीने त्यांचा होईल की काय असं वाटत होतं. अपेक्षेप्रमाणे त्यांचा पराभव झाला. जयंत पाटलांना बारा मतं मिळाली. त्यामुळे शरद पवार, शेतकरी कामगार पक्ष, समाजवादी पक्ष, एम I am यांचीही मतं आणि खुद्द शरद पवारांच्या पक्षातलं एक मतसुद्धा जयंत पाटलांना भेटलं की नाही याविषयी संशय सध्या व्यक्त केला जात आहे. जयंत पाटील गेली पाच टर्म म्हणजे तीस वर्ष महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये काम करत आहेत. जयंत पाटील हे काही फार विद्वान, चारित्र्याचे पुतळे वगैरे असं समजण्याचं कारण नाही, कारण अलिबागला ज्या शेतकरी कामगार पक्षाला त्यांनी वेगवेगळ्या पक्षाच्या गळ्यात बांधण्याचं काम केलं आणि रायगड जिल्ह्यापुरता, अलिबागपुरता शेतकरी कामगार पक्ष मर्यादित केला. त्याच्यामुळे शेकापचे ज्येष्ठ नेते भाई एन डी पाटील नेहमी म्हणत होते की अलिबागचा जो शेतकरी कामगार पक्ष आहे तो वेगळा आहे आणि उर्वरित महाराष्ट्राचा ज्या शेतकरी कामगार पक्षाचा चेहरा म्हणून अनेक लोकांना बघितलं जात होतं, भाई एन डी पाटलांकडे बघितलं जात होतं, सांगोल्याचे आमदार अण्णासाहेब त्यांच्याकडे बघितलं जात होतं, तो शेकाप आणि अलिबागचा शेकाप वेगळा आहे. स्वतः जयंत पाटील एक धनाढ्य गृहस्थ आहेत. स्वतःच्या पक्षाची मूठभर मतं असताना गेली पाच टर्म शे शेकापचे जयंत पाटील वेगवेगळ्या अशाच पद्धतीने क्लुप्त्या करून पाच वेळी महाराष्ट्र विधान परिषदेवर जाण्यात यशस्वी झाले होते. हा मुद्दा बाजूला ठेवला तरीही महाविकास आघाडीला महाविकास आघाडीच्या यशामध्ये, महाविकास आघाडीच्या चौखूर उधळण्यामध्ये ज्या पद्धतीने हा सेटबॅक या निमित्ताने बसलेला आहे त्याला काँग्रेसचे ते सहा ते सात फुटीर आमदार जबाबदार आहेत.
काँग्रेस पक्षाकडे महाराष्ट्राची जनता मोठ्या आशेनं बघते आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचा केवळ चंद्रपूरचा एक खासदार निवडून आलेला असताना दोन हजार चोवीसमध्ये रसातळाला गेलेल्या म्हणजे महाराष्ट्रात रसातळा गे तळाला गेलेल्या याच काँग्रेसला ऊर्जितावस्था प्राप्त करून देण्याचं काम महाराष्ट्रातल्या जनतेने केलं. एक वरून तेरा खासदार महाराष्ट्रामध्ये याच काँग्रेसला ज्या सर्वसामान्य लोकांनी मतदारांनी निवडून दिलं त्यांचा मोठा अपेक्षाभंग करण्याचं काम या निमित्ताने काँग्रेसच्या त्या सात गद्दार आमदारांनी केलेलं आहे. अर्थात हे गद्दार, हे फुटीर, हे पक्षविरोधी कारवाया करणारे आमदार कोण आहेत हे नाना पटोले किंवा प्रदेश काँग्रेस कमिटीच्या लक्षात आलेलं असेल. काँग्रेसचं एक चुकते की काँग्रेस नेहमी अशा सगळ्या गद्दारांना माफ करते. पक्षाच्या <clears throat> निवडणुकीच्या वेळेला ऐन पक्षविरोधी कारवाया करणाऱ्यांवर तात्काळ कारवाई होत नाही, त्याच्यामुळे या सगळ्यांची हिंमत वाढते. चंद्रकांत हंडोरेंच्या पराभूत पराभवाला कारणीभूत असणाऱ्या या आमदारांवर त्याचवेळी जर कारवाई केली असती तर कदाचित या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये यांचं धैर्य वाढलं नसतं. असो, ते राय दुरुस्त आहे. यावेळीसुद्धा आता दोन महिन्यानंतर अवघ्या नव्वद दिवसानंतर महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक आहे. निवडून या सात गद्दारांची तिकीटं कापल्या गेली पाहिजेत, त्यांच्यावर पक्षविरोधी कारवाई म्हणून कडक कारवाई केली पाहिजे आणि त्यांना पक्षाच्या प्रवाहाच्या बाजूला केलं पाहिजे. म्हणजे पक्षविचारांच्या, लोकांच्या आकांक्षेचा खून करणाऱ्या गद्दारांना महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्र काँग्रेसमध्ये यापुढे क्षमा केली जाणार नाही या पद्धतीचा मेसेज जाणं आवश्यक आहे. लोक मोठ्या आशेनं महाविकास आघाडीकडे बघतायत. येणारं सरकार हे महाविकास आघाडीचं असेल असं वाटत असताना हा थोडासा सेटबॅक बसणं हा अर्थातच चुकीचा मेसेज जातोय. अर्थात विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकांचा आणि विधानसभेतून विधान परिषदेवर निवडून देण्याच्या या निवडणुकांचा तसा त्या अर्थी काहीही संबंध नाही. लोकांचे प्रश्न, लोकभावना, लोकांमध्ये निर्माण झालेला अंडरकरंट आणि या विधान प सभेच्या तोंडाला पैशाचं रक्त लागलेल्या आमदारांचा एक मनोभाव, स्वभाव आणि सामान्य जनता यांचा काही संबंध नसतो. त्याच्यामुळे काही फारशी काळजी करण्याची गरज नाही. पण हे काँग्रेसच्या पुरतं अंतर्गत हा विषय आहे की काँग्रेसची माणसं अशी जर गद्दार निघत असतील, काँग्रेसनं यांना काय द्यायचं ठेवलं, काँग्रेसनं यांना मान सन्मान पदं जे पाहिजे ते ते सगळं दिलं, तरीही केवळ काही कोटींच्या बदल्यात मोठ्या प्रमाणावर या निवडणुकीमध्ये घोडेबाजार झाला. कारण की तीन महिन्यानंतर नव्वद दिवसानंतर विधानसभेच्या निवडणुकांना सामोरे जायचं आहे आणि त्याच्यासाठी या सगळ्या गद्दार आमदारांनी त्या निवडणुकीचा खर्च काढल्याचं बोललं जातं. मोठ्या प्रमाणावर घोडेबाजार झाला.
एक पाच कोटीपासून पंचवीस कोटीपर्यंत काही लोकांना लगतच्या शहरालगतच्या दोन दोन तीन तीन एकर जमिनी अशा पद्धतीचं ज्या ज्या मापात जो जो आमदार बसेल त्या पद्धतीचं मोजमाप, खरेदी, खोडे बाजार या निवडणुकीमध्ये झाल्याचं चर्चा मोठ्या प्रमाणावर विधानभवनातल्या त्या परिसरामध्ये आहे. त्याच्यामुळे लोक अशा गद्दार लोकांना, पक्षविरोधी कारवाया करणाऱ्या लोकांना माफ करणार नाही. काँग्रेसनं सुद्धा अशा लोकांवर अतिशय कठोर पद्धतीनं कारवाई केली पाहिजे आणि हा मेसेज लोकांना दिला पाहिजे. या निवडणुकीपुरतं हे रामायण आटोपलं असलं तरी येणाऱ्या विधानसभेच्या तीन महिन्यांनंतर जी निवडणूक आहे, प्रदेश महाराष्ट्राचे जे प्रभारी आहेत रमेश चेन्नीथाला हे काल महाराष्ट्रात येऊन गेले आणि त्यांनी जेव्हा सर्वांची मीटिंग घेतली, प्रामुख्याने युवक काँग्रेसची जेव्हा मीटिंग घेतली तेव्हा त्यांनी सांगितलं की लोकसभेच्या विजयाच्या उन्मादात तुम्ही राहू नका. तुम्हाला ज्या पद्धतीने लोकांनी कौल दिला तोच कौल पुढच्याही निवडणुकीत असेल असं शंभर टक्के मानून पुढे चालण्याचं काही कारण नाही. गफलतीत राहू नका, निद्रिस्त राहू नका, झोपेत राहू नका. महायुतीच्या अपेक्षा या निमित्ताने वाढलेल्या आहेत. महायुतीजवळ, सत्ताधारी पक्षाजवळ वारेमाप प्रचंड प्रमाणावर पाण्यासारखा वाहण्यासाठी पैसा त्यांनी निर्माण केलेला आहे आणि लाडकी बहीणसारख्या बाकीच्या योजना ज्या आहेत त्या तोंडी लावायला, लोकांचे दिशाभूल करायला सोबत ठेवलेल्या आहेत. त्याच्यामुळे रमेश चेन्नीथालांना जे कळते ते महाराष्ट्राच्या नेतृत्वाला सुद्धा कळलं पाहिजे आणि ते जर कळलं तरच येणाऱ्या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीतला जो हा जो घटक पक्ष आहे काँग्रेस, या काँग्रेस पक्षाचं काहीतरी खरं आहे असं असं आपण समजायला हरकत नाही. नाहीतर पुढचा काळ अतिशय कठीण आहे. महाविकास आघाडीला विधानसभेतला विजय हा फारसा काही सहज असा विजय नाही. उत्तम पद्धतीनं प्लॅनिंग, माणसाला माणूस लावणे, सगळ्या आघाड्यांवर चांगलं प्लॅनिंग करणे, बूथ कमिट्या स्वतःच्या मजबूत करणे, सर्वसामान्य लोकांच्यामध्ये जाऊन अधिक त्यांना एक विश्वास देणे, हा कार्यक्रम जर सुरू ठेवला आणि एक विश्वास पूर्वीप्रमाणे लोकांना आला तरच महाविकास आघाडी पुढच्या काळात पुढे जाऊ शकेल, अन्यथा या महाविकास आघाडीचं काही खरं नाही. मित्रो, आता पुरतं एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित रोखठोक या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.